काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाक चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाक चल माझ्या दोस्ता. तिथं उन्हात उन्हात राबीतो बाप, त्याच्या घामाचा घामाचा भाव आहे सस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाक चल माझ्या दोस्ता. माझ्या बापाचं बापाचं हिरवं रान, काळ्या माईन माईन पिकवलं सोनं. आता सुगीत घालत्यात गस्ता, माझ्या गावाक चल माझ्या दोस्ता. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं बापाच्या बापाच्या हाताला फोड. भाव ठरतो त्याला न पुसता, माझ्या गावाक चल माझ्या दोस्ता. अरे जवळ दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, माझ्या बापाला बापाला कोणी नवाली. गाव असून झाला तो फिरस्ता, माझ्या गावाक चल माझ्या दोस्ता. काट्या कोट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाक चल माझ्या दोस्ता. रामकृष्ण हरी मंडळी, आज तुमच्यासाठी खास बाप हा विषय मी घेऊन आलो आहे. अरे आजचा विषय मी मुद्दामच बाप हा घेतलेला आहे. आपल्या प्रत्येक बापासाठी सर्व मुला मुलींनी हा व्हिडिओ एकदा अवश्य बघूनच जावा. अरे अरे आई म्हटलं की ममता आठवते आणि बाप म्हटलं की त्याग आठवतो. अरे बाप म्हणजे शब्द नाही, तर बाप म्हणजे सावली आहे, ज्याच्यावरती आपले मुलं आणि मुली सुखाने वाढतात. अहो आपल्याकडे लोक म्हणतात ना, आईचं प्रेम दिसतं पण बापाचं प्रेम दिसत नाही आणि कळतही नाही. कारण कारण बाप हा आपल्या घरातील वायफाय असतो. त्याचं कनेक्शन एकदम मजबूत असतं, पण ते कोणालाही दिसत नाही. अहो बघा ना, आई पहिल्यांदा खाऊ घालते हे सर्वांना दिसतं, पण पहिल्यांदा तुटलेली चप्पल हे बापाने शिवून दिलेली असती हे कोणालाही दिसत नाही. कारण कारण तो बोलत नाही, तो दाखवत नाही, पण सगळं गिळून जातो, तो असतो बाप. आई ती रे मायेचा सागर, बाप तो रे थंडीचं ऊन. आई गाणं शिकवते, पण त्या गाण्याला सूर द्यायला कोण शिकवतो? अरे सूर द्यायला शिकवतो तो असतो बाप. एकदा एकदा बघा, गावातला एक जण मला म्हणाला, माझा बाप नुसता बोलत असतो, सांगत असतो आणि रागामध्ये असतो. मी म्हटलं, अरे वेड्या, तो रागात नाही तर तो जबाबदारीत असतो. तू जेव्हा रात्री झोपतोस ना, तेव्हा तो शाळेची फी, गॅसचं बिल, घराचं ई एम आय या विचारांच्या जत्रेमध्ये असतो. अरे आईच्या अंगणात भरतो तो संसार असतो, पण बापाच्या खांद्यावर उभा असतो तो परिवार असतो, उभा असतो तो परिवार असतो.
अरे बापाचं आयुष्य म्हणजे बर्फासारखं, तो स्वतः वितळत असतो, पण आपल्याला आणि आपल्या परिवाराला नेहमी गारवा देत असतो. आजकालची मुलं म्हणतात ना, बाबा तुम्ही जुन्या विचारांचे आहात. अहो, विचार जरी जुने असले ना, पाया हा पक्का आहे. कारण तुमच्या वायफायवर इंस्टाग्राम चालतं ना, त्या वायफायच्या केबलचा मालक म्हणजे आपला सर्वांचा बाप आहे, हे विसरू नका. अरे अरे तुम्हाला सांगतो, आपण जर रस्त्यावरून चालत असताना आपल्या पायामध्ये काटा टोचला तर पटकन तोंडातून आवाज जातो, अगं आई ग. पण त्याच रस्त्यावरून चालत असताना जोराचा भरधाव वेगाचा ट्रक आपल्या शेजारून गेला तर आपने आप आपल्या तोंडातून येतं, अरे बाप रे. कारण सर्वांना माहिती आहे, छोटी छोटी संकट पेलायला ही आई बलवान आहे, पण मोठ्या संकटांना सामोरे जायला हा बापच असतो. अरे मोठ्या संकटांना सामोरे जायला हा बापच असतो. अरे शाळेतील पहिली फी भरली तेव्हा आई हसते, पण बापाने त्याच्या पॅन्टीच्या खिशातील शेवटचे शंभर रुपये काढले होते आणि तो आपल्या घरी सांगतही नाही, कारण बाप हा नेहमी गप्पच असतो. अरे आई आई रडली तर घर दचकतं, पण बाप रडलं तर आभाळ हालतं. अरे बाप रडलं तर आभाळ हालतं. अंगावर ऊन खिशात धूळ, पण लेकरासाठी मन त्याचं फुलं. पगार येतो आणि लगेच जातो, पण बापाचं हसू कमी होत नाही. असा असतो तो आपल्या सर्वांचा बाप असतो. आता बघा मंडळी, मुलगा पुण्याला किंवा मुंबईला बाहेरगावी शिकायला जातो, नंतर तिथेच तो नोकरीला लागतो आणि इकडे गावातला बाप सकाळी चहामध्ये साखर कमी टाकतो, पैसा वाचवायचाय म्हणून. त्याला रात्री झोप येत नाही, कारण की आपला मुलगा नीट खातोय का म्हणून. म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा, आई सगळ्यांच्या हृदयात असते, पण बाप सगळ्यांच्या पाठीशी असतो. जगातील एकमेव माणूस जो आपल्या मुलाच्या यशावर स्वतःचा पराभव मानतो तो म्हणजे सर्वांचा बाप असतो, तो म्हणजे सर्वांचा बाप असतो. अरे आई म्हणजे देवाचं मंदिर आणि बाप म्हणजे त्या मंदिराचा पाया असतो. म्हणून मित्रांनो आज एक वाक्य लक्षात ठेवा, जोवर बापाच्या हातात हात आहे तोपर्यंत मुलांच्या पायात गाठ नाही. कारण बाप म्हणजे बाप असतो आणि बाप म्हणजे बाप असतो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी आपल्या बापासाठी एकदा टाळ्या नक्की वाजवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक मुला मुलांच्या प्रत्येक बापाला, प्रत्येक मुला मुलांना मुला मुलींना हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.